पत्रकारांच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? अरे आवाज दो, अरे आवाज दो. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. खूब है बढ़िया, खूब है बढ़िया, खूब है बढ़िया, खूब है बढ़िया. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
सन्मान्य सहकारी बांधव, आज आपण या ठिकाणी आपल्या विविध मागण्या घेऊन त्या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आपण करत आहोत. आपण पाहतोय की व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून गेली चार वर्षापासून पत्रकारांच्या विविध प्रश्नावर आपण सरकारबरोबर भांडतोय आणि त्याचाच पुढला टप्पा म्हणून आज आपण सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, आपल्याकडे आपल्या मागण्यासाठी, पत्रकारांच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यासाठी म्हणून आपण सरकारकडे मागणी करतोय. त्या अनुषंगाने आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन घेतलं होतं. आपण पाहतोय की सातत्यानं गेल्या चार वर्षापासून पत्रकाराचं अधिस्वीकृतीधारक असते, अधिस्वीकृतीचा विषय असेल, जाहिरातीचा विषय असेल, आत्ता आपण जे काय साप्ताहिकाच्या अनुषंगाने बसलो आपण साप्ताहिक साप्ताहिकांना जे काय जाहिरातीचा जो काय दर आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने दिला जातो, तर तो सरसकट व्यवस्थित सगळ्यांना दिला पाहिजे या मागण्या घेऊन आपण इथं बसलोय. आपण पाहतोय की पाच मुद्द्यावर आपण व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून राज्यभर, देशभर आणि जगभरात काम करतोय. त्या अनुषंगाने स्टेप बाय स्टेप आपण वेगवेगळे आंदोलन आपण आता सातत्याने करत राहणार आहोत. आपलं ट्रेनिंगचा सुद्धा एक विषय आहे, तो ट्रेनिंग सुद्धा आपल्या लोकांचा, आपला सहकार्यांचा आपलं होणार आहे. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आपण आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना जेवढे शक्य आहे, पत्रकारांचे जेवढे काही प्रॉब्लेम आहेत तेवढे तेवढे प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करण्याचा सातत्याने प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुमच्या सगळ्यांची ताकद संघटनेच्या पाठीमागे राहिली पाहिजे आणि सातत्याने ज्या ज्यावेळी आम्ही आवाज देऊ व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून त्या त्यावेळी आपण आंदोलनाला इथं उपस्थित राहाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.